मित्रांनो, आज आपण सूर्यमालची प्रसिद्ध वनौषधीबद्दल माहिती घेणार आहोत. मला स्वतःला अनुभव आलेला आहे. खूपच फेमस असं हे औषध आहे. कुठलंही ऑपरेशन न करता तुम्ही तुमचं हाड जॉईन करू शकताय. माझं जेव्हा हाड मोडलं हाताचं, तर मी डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू ठेवली. चार महिने तुम्ही पाहू शकता, ते एक्सरे माझे दाखवते मी. हा पहा, राईट हँडचा माझा हात हात खालचा जो हाड आहे तो तुटला होता. हे चार एक्सरे आहेत. खूप महागडी औषधं घेऊन पण, मेडिसिन घेऊन पण हाड जॉईन होत नव्हतं. डॉक्टर बोलले की जॉईन नाही झालं तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल आणि ऑपरेशनचा खर्च होता पंच्याहत्तर हजार ते एक लाखापर्यंत. तर मग मी एकदा ट्राय केलं की ठरवलं की एकदा सूर्यमालचं औषध घेऊन पाहावं आणि एवढी महागडी औषधं घेऊन पण माझा जे हात आहे तो दुखत होता, प्लास्टर असून पण. तर मग एक दिवस गेलो मी सूर्यमालला आणि तिथून औषध घेतलं. औषध घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो मी, दोन ते तीन दिवसामध्ये किंवा चौथ्या दिवशी माझं जे दुखणं होतं ते गायब झालं. एक आश्चर्यजनक असा मला फरक जाणवला या औषधानं. तर हे औषध सूर्यमालच्या ठिकाणी खूप ठिकाणी मिळतं, वाड्याला पण मिळतं, पण माझ्या मते हे औषध तुम्ही घ्यायला डायरेक्ट सूर्यमालला जा. हे जे वैद्य आहेत, हे बघा, तुम्ही तुम्हाला मी फोटो दाखवतो. हे बघा, हे श्रवण भिकाजी दुधवडे हे आजोबा आहेत, यांच्याकडंच जा. सूर्यमालमध्ये भरपूर ठिकाणी औषधं तुम्हाला मिळतील, पण यांच्याकडेच जा, तुम्हाला फरक शंभर टक्के जाणवेल. खूप या क्षेत्रामध्ये हे जाणकार आहेत तिथले. हा माझा फोटो आहे, तुम्ही पाहू शकता. मी स्वतः प्रत्यक्ष गेलो होतो, मला अनुभव आला आहे. मी अशा एक एक व्हिडिओ पण माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे आणि ही एक मी आता व्हिडिओ टाकणार आहे. औषधाची किंमत दोनशे रुपये आहे, पण तिथे गेल्यानंतर तुम्ही त्यांना एक्स्ट्रा पैसे देण्याचा प्रयत्न करा की दोनशे रुपयामध्ये तुमचं जे हाड आहे ते जॉईन होऊ शकतं. जिथे लाखो रुपये लागतात ऑपरेशनला, ते तुमचं दोनशे रुपयामध्ये जॉईन होतं. एकदाच जा, दुसऱ्या वेळी जायची गरज नाही तिथे. डायरेक्ट ते बोलतायत तर तिथे स्वतः जा तुम्ही, दुसऱ्या कोणाकडून घेऊ नका. तुम्ही कुठले पण असाल भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तुम्ही स्वतः तिथे जा. ते तुम्हाला ही जी हे पत्रक आहे, या हे पत्रक पण तुम्हाला देतील.
आणि सूर्यमाल हा खूपच जंगलामध्ये, दऱ्याखोऱ्यांमध्ये भाग असल्यामुळं तिथे नेटवर्कचा पण इश्यू असतो. आणि त्यांना झालं तर काही कपडे किंवा काही मदत पण करण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही एकदा औषध घ्या, तुम्हाला फरक पडला तर नक्कीच त्यांना नक् दुसऱ्या वेळी भेट नक्कीच द्या. काही त्यांना घरात उपयोगी पडणाऱ्या वस्तू द्या, एक मदत करा त्यांना, असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि खरंच ज्यांना पण गरज असेल त्यांनी स्वतः तिथे जा. फोन जर लागला नाही तर डायरेक्टली तिथे जा हे औषध घेण्यासाठी, कारण की नेटवर्कचा खूप इश्यू असतो म्हणून. चला तर व्हिडिओ आवडली जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.